जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
पूर्ण स्वप्न आणि माझा महाराष्ट्र. नमस्कार माझ्या महाराष्ट्रभरातल्या बांधवांनो. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, पण माझं मन थोडं जड आहे. तुम्हाला माहीत आहे, मी कधीही कामात कुचराई केली नाही. माझं एकच स्वप्न होतं, आपला महाराष्ट्र देशातच नाही तर जगात नंबर 1 वर असायला हवा. औद्योगिक क्षेत्र असो, शिक्षण असो किंवा शेतकऱ्यांची उन्नती, प्रत्येक बाबतीत आपला झेंडा उंच फडकायला हवा. यासाठी मी दिवस रात्र एक केले. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. अचानक झालेल्या त्या विमान दुर्घटनेने काळजाचा ठोका चुकला. ज्या स्वप्नासाठी मी रक्ताचं पाणी केलं, ते स्वप्न डोळ्यासमोर असतानाच माझा प्रवास असा अचानक थांबेल असं वाटलं नव्हतं. मला याचं प्रचंड दुःख होतंय की महाराष्ट्राला ज्या उंचीवर नेण्याचं मी ठरवलं होतं, तिथे नेण्यासाठी आता मी तुमच्याच शरीरानं नसेन. माझं ते स्वप्न अपूर्ण राहिलं, ही सल माझ्या मनात कायम राहील. अढळ विश्वास. दुःख असलं तरी माझ्या मनात एक खात्री आहे. अजित पवार असला काय किंवा नसला काय, महाराष्ट्राच्या मातीत ती ताकद आहे जी संकटावर मात करून पुन्हा उभी राहते. माझा माझ्या महाराष्ट्राच्या जनतेवर, इथल्या कष्टकरी शेतकऱ्यांवर आणि जिद्दी तरुणांवर पूर्ण विश्वास आहे. मी नसलो तरी मला खात्री आहे, माझं हे स्वप्न नक्की पूर्ण होणार, कारण मी पेरलेले विकासाचे विचार आणि आखलेली धोरणं आता तुमच्या हातात आहेत. महाराष्ट्राचा विकास हा कुणा एका व्यक्तीवर अवलंबून नसतो, तो इथल्या प्रत्येकाच्या घामातून उभा राहतो. माझं अधुरं राहिलेलं काम तुम्ही पूर्ण कराल याची मला खात्री नाही तर गर्व आहे. शेवटचा संदेश. कदाचित नियतीने मला तुमच्यापासून दूर नेलं असेल, पण माझ्या कामाच्या खुणा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला कायम दिसत राहतील. एकच विनंती आहे, राज्याला पुढे नेण्याचा हा वेग थांबवू नका. एकमेकांच्या हातात हात घालून काम करा. माझं स्वप्न तुमच्या डोळ्यांत जिवंत ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय भीम.
चला पुढे, चला पुढे, चला. पुढचे काढ, पुढचे काढ, पुढचे काढ.
जय भीम.
चला चला, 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 चला. असं चला, असं चला, असं.